श्रीनाथ महाराज यात्रोत्सव नायगांव 2025. या आमच्या नायगावच्या यात्रेत, श्रीनाथ महाराजांच्या यात्रेत दरवर्षी नाथ महाराजांची पालखी गावातून मिरवली जाते. कुस्त्यांचा हंगामा मोठ्या प्रमाणात इथं भरवला जातो. यावर्षी छावा चित्रपट दाखवण्याचं नियोजन केलं होतं आणि त्याचबरोबर या गावात आणि परिसरातील पंचक्रोशीतले जे लोक देशावर जातात व्यवसाय नोकरीनिमित्तानं, हे लोक दरवर्षी, हे नागरिक दरवर्षी या गावी येऊन या यात्रेचा आनंद घेत असतात. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी तात्पुरती उभारलेली खाऊ गल्ली, बाजार गल्ली, आणखी काही बरंच काही या ठिकाणी पाहायला नागरिकांना मिळत असतं. यात्रा म्हणजे शाकाहारी जेवण असलेली आणि जत्रा म्हणजे मांसाहारी जेवण असलेली या कार्यक्रम. परंतु आमच्याकडे शाकाहारी जेवण असतं. पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दिला जातो आणि अनेक प्रकारच्या शेरण्या, म्हणजे कोणी गूळ तर कोणी पेढ्याची शेरणी नवस म्हणून बोललेले असतात, ते या ठिकाणी वाटप मोठ्या प्रमाणात केलं जातं. आणि असा छोटासा बाजार किंवा हे तात्पुरती फुलवलेली बाजारपेठ या ठिकाणी भरलेली असते. अनेक व्यावसायिक तालुक्यातून या ठिकाणी येत असतात. या गावात अनेक मंदिरं आहेत आणि त्यामुळं अनेक भाविक या ठिकाणी या यात्रेसाठी हजेरी लावत असतात. धन्यवाद.